नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. भाद्रपद महिन्यातील अमावस्येला सर्वपित्री अमावस्या म्हणतात. या दिवशी अशा सर्व पितरांचे श्राद्ध केले जाते जे अमावस्येला मरण पावले किंवा ज्यांची मृत्यूतारीख माहिती नाही. पितृपक्षात पितरांचे श्राद्ध करता येत नसेल तर पितृदोष टाळण्यासाठी सुद्धा या अमावस्येला श्राद्ध करता येते. सर्व पितृ अमावस्या ही पितृपक्षातील शेवटचा दिवस असतो. सर्वपित्री अमावस्येला खूप सारे महत्त्व आहे आणि म्हणूनच या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी मुलांवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. मुलांची जर का प्रगती होत नसेल, त्यांना त्यांच्या कामात, शिक्षणात अडचणी येत असतील, मुलं किरकिर करत असतील, अभ्यासात हुशार असून देखील अभ्यास करायला नको म्हणत असेल, नकारात्मक ऊर्जा किंवा बाहेरच्या बाधेने त्यांना घेरलेलं असेल तर अशा सर्व गोष्टींसाठी प्रत्येक आईने हा उपाय अमावस्येला करायचा आहे. प्रत्येक अमावस्येला, त्याचप्रमाणे शनी अमावस्येला, दर्श अमावस्येला हा उपाय तुम्ही करू शकतात. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. अमावस्येला जर का आपण असे काही उपाय केले तर याचे रिझल्ट आपल्याला हे 100% बघायला मिळत असते. जर का मुलं तुमची ऐकत नसेल, त्यांच्या शिक्षणात बाधा येत असतील, काहीही नसताना जर का अडचणी येत असतील तर ह्या गोष्टी त्यांच्या नकारात्मक ऊर्जेमुळे, वाईट बाधेमुळे किंवा पितृदोषामुळे देखील होऊ शकतात आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय अमावस्येला करायचा आहे. 2024मध्ये अमावस्या तिथी ही बुधवारी 2 ऑक्टोबर रोजी असणार आहे. अमावस्या ही 1 तारखेला रात्री 9:38 चालू होईल आणि 2 तारखेला रात्री 12:18 समाप्त होणार आहे. आपल्याला हा उपाय 2 तारखेला बुधवारी करायचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण तांदळाचे अत्यंत प्रभावी असे 2 उपाय बघणार आहोत. त्यातला पहिला उपाय आपल्याला 12 वाजेच्या आतमध्येच करायचा आहे. जर का हा उपाय तुम्ही 12 वाजेनंतर केला तर या उपायाचे रिझल्ट तुम्हाला बघायला मिळणार नाही. त्यामुळे शक्य झाल्यास तुम्ही हा उपाय 12 वाजेच्या आतमध्ये करण्याचा प्रयत्न करायचा आहे. यासाठी तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तुम्हाला जर का 2 मुलं असतील तर तुम्ही 2 मुलांच्या हिशोबाने थोडे तांदूळ घ्या. एक मुलगा असेल तर एक मुलाच्या हिशोबाने मूठभर तांदूळ घ्या. हा तांदूळ तुम्हाला मीठ न टाकता, तांदूळ न धुता याचा भात तुम्हाला शिजवायचा आहे. भात थोडा थंड झाल्यानंतर हा भात तुम्हाला द्रोणमध्ये किंवा वाटीमध्ये काढायचा आहे. जर का एक मुलगा असेल तर एक वाटी तुम्हाला घ्यायची आहे. 2 मुलं असतील तर 2 वाट्या घेऊन दोन्ही वाट्यांमध्ये तुम्हाला थोडा थोडा भात काढायचा आहे.
तुम्ही हा उपाय मुलगा मुलगी दोघांसाठीही करू शकतात. अगदी लहान मुलांपासून ते तुम्ही मोठ्या मुलांपर्यंत हा उपाय करू शकतात. 3 मुलं असतील तर तुम्ही 3 वाट्या घेऊ शकतात. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मुलाला पूर्व पश्चिम बसवायचा आहे किंवा फक्त दक्षिण दिशेला तोंड येणार नाही या पद्धतीने तुम्ही मुलांना बसवायचं आहे. बसण्यासाठी मुलांना काहीतरी आसन टाका किंवा पाट बसायला द्या. यानंतर तुम्हाला तुमच्या मुलाला खाली बसवायचं आहे. पहिली वाटी भाताची घ्यायची आहे आणि मुलावरून तुम्हाला 7 वेळा हा भात उतरवून घ्यायचा आहे. या भातावर तुम्हाला तुमच्याकडे जर का दही असेल तर तुम्हाला थोडंसं दही टाकायचं आहे आणि नसेल तर नुसता भात तुम्हाला घ्यायचा आहे. 7 वेळा क्लॉकवाईज तुम्हाला हा भात मुलावरून उतरवून काढायचा आहे. उपाय करत असताना तुम्हाला कोणाशी बोलायचं नाहीये, कोणी तुम्हाला टोकणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आपण दृष्ट काढताना रागात काढत असतो, त्याचप्रमाणे आपल्याला हा भात रागात उतरवून घ्यायचा आहे. हे करत असताना आपल्याला मुलाशी देखील हसायचं नाही किंवा बोलायचं नाहीये. त्यानंतर तुम्हाला जर का दुसरा मुलगा किंवा मुलगी असेल तर त्यावरून देखील तुम्हाला दुसरी वाटी घेऊन याच पद्धतीने 7 वेळा हा भात उतरवून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एका कागदावर हे दोन्हीही भात एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर हा भात तुम्हाला घराच्या बाहेर जाऊन एखादा उंच उकिरडा असेल, घराच्या टेरेसवर किंवा खिडकीवर, बाल्कनी असेल तर बाल्कनीमध्ये किंवा घराच्या बाहेर एखादी उंच भिंत असेल त्यावर तुम्हाला हा भात ठेवायचा आहे किंवा तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली देखील हा भात ठेवून येऊ शकतात, जेणेकरून हा भात पशु पक्षी खाऊन जातील. पशु पक्षी नसतील तर तुम्ही एखाद्या झाडाखाली कुत्रे हा भात खाऊन जाईल अशा पद्धतीने तुम्हाला हा भात ठेवायचा आहे. मुलांना खरंच काही बाधा असेल, अडचणी असेल, दृष्ट लागली असेल तर ती थिंकिंग तुम्हाला तुमच्या मनामध्ये ठेवून तुम्हाला तुमच्या मुलावरून हा भात उतरवून घ्यायचा आहे. ह्या उपायामुळे तुमच्या मुलांच्या सर्व अडचणी नष्ट होतील, सर्व बाधा नष्ट होतील, अडचणी असतील तर त्या अडचणी देखील दूर होतील आणि सर्व अडचणी बाधा या उतार्यामध्ये निघून येणार आहे. इतका अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय तुम्ही मुलगा मुलगी कोणाहीसाठी करू शकतात. लहानांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकतात. हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला देखील करू शकतात किंवा तुम्ही तुमच्या मुलांना कुठलीही बाधा होऊ नये म्हणून देखील तुम्ही प्रत्येक अमावस्येला हा उपाय करू शकतात. मुलं जर का खूप किरकिर करत असेल, हट्टीपणा करत असेल तर आवर्जून तुम्ही तुमच्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. एखाद्या वेळेला मुलाला नजर बाधा झालेली असते, दृष्ट लागलेली असते, त्यामुळे देखील मूल आजारी पडतं, किरकिर करतं, तर ही किरकिर त्यांचा आजारपण निघून जाण्यासाठी तुम्ही जर का हा उपाय अमावस्येला केला तर नक्कीच तुम्हाला याचे चांगले रिझल्ट बघायला मिळतील. हा उपाय फक्त तुम्हाला दुपारी 12 वाजेच्या आतमध्ये करायचा आहे. आता दुसरा उपाय आपण आपल्या घरासाठी आणि आपल्या घरातील आपल्या पतीसाठी आपण बघणार आहोत. जर का पतीची प्रगती होत नसेल, कामात अडथळे येत असतील, प्रमोशन होत नसेल तर तुम्हाला मूठभर तांदूळ घ्यायचे आहे आणि हे तांदूळ तुमच्या पतीवरून तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायचे आहे. त्यानंतर हे तांदूळ तुम्हाला बाहेर पक्ष्यांना खायला घालायचे आहे किंवा तुम्ही गाईला खायला घातले तरी चालतील. हा उपाय तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या घरासाठी देखील याच पद्धतीने उपाय करायचा आहे. मूठभर तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे आणि तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरून हे तांदूळ 7 वेळा उतरवून घ्यायचे आहे. जशी आपण दृष्ट काढतो त्याच पद्धतीने रागात आपल्याला हे तांदूळ उतरवून घ्यायचे आहे. जर का घराला कोणाची दृष्ट लागली असेल, बाधा झाली असेल, वाईट बाधा लागली असेल तर ती निघून जाऊ दे या पद्धतीने बोलून तुम्हाला दृष्ट काढून घ्यायची आहे. हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. त्यानंतर हे तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकतात. आता मुलांसाठी जो भात आपण शिजवलेला आहे हा भात जर का तुम्हाला काळं कुत्रं दिसलं तर तुम्ही काळ्या कुत्र्याला आवर्जून खाऊ घालू शकतात किंवा काळं कुत्रं नसेल तर तुम्ही इतर कोणत्याही कलरच्या कुत्र्याला आवर्जून खाऊ घालू शकतात. कारण सर्वपित्री अमावस्येला कुत्र्याला जर का तुम्ही हा भात खाऊ घातला तर यामुळे तुम्हाला किंवा तुमच्या मुलाला झालेली बाधा ही पटकन निघून जाण्यास मदत होईल. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.